ही एक गोष्ट तुम्हाला खूप कमी जण सांगतील किंवा कोणीच सांगणार सुद्धा नाही. गुरु केल्यानंतर हा एक नियम पाळला तरच गुरूंची कृपा काय असते हे आपल्याला अनुभवायला मिळतं. तुमच्या मनामध्ये जे काही आहे, तुम्ही महाराजांकडे जे काही मागाल ते सर्व काही तुम्हाला महाराज देतील. पण हा एक नियम नाही पाळला तुम्ही तर कितीही स्वामी सेवा करा, कितीही पारायण करा, कितीही व्रतवैकल्य करा, तुम्हाला त्याचा कधीच अनुभव येणार नाही. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 2025 मध्ये 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांना घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गुरुपद कसं द्यायचं, स्वामी महाराजांना गुरु कसं करायचं हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. याचबरोबर यज्ञ कंकण कसं तयार करायचं, यज्ञ कंकण कधी बांधायचं आणि सर्वात महत्त्वाचं महिलांनी कोणत्या हातात बांधायचं, पुरुषांनी कोणत्या हातात बांधायचं आणि महाराजांना गुरुपद देताना कोणता मंत्र म्हणायचा, अशी सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच जणांकडून मी ऐकते किंवा लिहिलेलं बघते किंवा बऱ्याच जणांचे टायटल, थंबनेल त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं गुरुपद कसं घ्यावं. तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपण एवढ्या पात्रतेचे नाही आहेत की महाराजांचं आपण गुरुपद घ्यावं. महाराजांना गुरुपद द्यायचं असतं, त्यांना आपण आपले गुरु करायचे आहे, आपण शिष्य आहोत आणि त्यांना आपल्याला आपलं गुरु करायचं आहे. त्यामुळे गुरुपद महाराजांना द्यायचं असं म्हणायचं आहे, ना की गुरुपद घ्यायचं. गुरुपद घ्यायचं, महाराजांचं गुरुपद घ्यायचं, महाराजांचं गुरुपद घ्यायचं नाही. हे तुम्ही चुकीचं बोलताय आणि हे बोलून हा म्हणजे खूप मोठा दोष आहे. त्याच्यामुळे गुरुपद द्यायचं असतं, गुरुपद घ्यायच्या पात्रतेचे आपण नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि योग्य बोला किंवा योग्य टायटल द्या किंवा योग्य थंबनेलमध्ये लिहा की गुरुपद स्वामींना कसं द्यायचं, ना की ते कसं घ्यायचं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना गुरुपद देण्यासाठी त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, सूर्याला अर्घ्य द्यायचं, आपला दरवाजा स्वच्छ सुशोभित करून घ्यायचा. शक्य झालं तुम्हाला मिळाली तर आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं, दारात छोटीशी का होईना रांगोळी काढायची, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आणि देवपूजा करायला बसायचं. देवपूजा करताना स्वामींची मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची आणि स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना सुरुवातीला गणपती अथर्व शीर्ष फलश्रुती सोडून म्हणायचं, त्यानंतर पुरुष सूक्त एक वेळा, श्री सूक्तम एक वेळा फलश्रुती सोडून, त्यानंतर पवमान सूक्तम म्हणायचं आणि त्यानंतर श्री रामरक्षेमधील 1 ते 9 ओव्या म्हणून महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची. ताम्हणामध्ये अभिषेक करताना जे पाणी जमा झालेलं आहे, तुम्ही हा अभिषेक फक्त शुद्ध पाण्याने किंवा पाणी, पंचामृत, परत शुद्ध पाणी याने सुद्धा करू शकता.
ते जे तीर्थ आहे जमा झालेलं अभिषेकाचं ते तुळशीमध्ये न टाकता आपल्या घरामध्ये इतर जे कोणते झाडं आहेत, कुंडी आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ते ताम्हण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पेल्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी जे आहे उष्ट न केलेलं ते आपल्याला घ्यायचं आहे आणि परत देवघरासमोर बसायचं. स्वामींची मूर्ती त्या स्वच्छ केलेल्या ताम्हणामध्ये ठेवायची आणि पळी घ्यायची किंवा एखादा चमचा घ्यायचा. त्या चमचामध्ये जे स्वच्छ पिण्याचं पाणी आपण घेतलेलं आहे ते घ्यायचं आणि स्वामींच्या मूर्तीमध्ये स्वामींचे जे पाय आहेत तर स्वामींच्या चरणावर 3 वेळा आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. घाबरू नका, आमच्याकडे मूर्ती नाहीये, स्वामींचा फोटो आहे, मग आम्ही कसं करायचं ते सुद्धा पुढे सांगणार आहे. 3 वेळा आपण पाणी का टाकायचं आहे, कारण जेव्हा आपण गुरु करत असतो तर त्यांच्या चरणतीर्थाला, त्यांच्या चरणांचं पूजन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे स्वामी महाराजांच्या चरणावर आपल्याला 3 वेळा तीर्थ टाकायचं आहे. ना त्यांच्या डोक्यावर ना हातावर, कुठेच नाही, त्यांच्या चरणावर आपल्याला 3 वेळा पाणी टाकायचं आहे. आणि हे तामणामध्ये जे पाणी चरणावर टाकलेलं आलेलं आहे ते टाकून द्यायचं नाही. मग हे ताम्हण जे आहे ते थोडंसं दुसरीकडे बाजूला ठेवायचं. स्वामींची मूर्ती उचलून घ्यायची, स्वच्छ त्यांचे चरण जे आहेत ते पुसून घ्यायचे. एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर पिवळं वस्त्र अंथरायचं, त्यावर स्वामींची ही जी मूर्ती आहे ती ठेवायची. गंध, पुष्प, हार जे काही तुमच्याकडे आहे ते सगळं घालून घ्यायचं. तेलाचा दिवा लावायचा, तुपाचं निरंजन लावायचं, महाराजांना हिना तर जे काही सजवण्यासाठी तुम्ही आणलेलं आहे ते सगळं करायचं आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं. आणि त्यानंतर एक नारळ आपल्या हातामध्ये धरायचं, दोन्ही हातामध्ये नारळ धरून आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं, महाराजांच्या समोर बसायचं आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महाराज, आजपासून तुम्हीच माझी आई, तुम्हीच माझे वडील, तुम्हीच माझे बंधू, तुम्हीच माझे सखा आहात. माझ्यासाठी माझे सर्व काही तुम्हीच आहात. महाराज, हे घर तुमचं आहे. तुमच्या या घरामध्ये आमच्या घरातील वडीलधारे व्यक्ती म्हणून आम्हा सर्वांचा, आपल्या सर्व कुटुंबाचा सांभाळ तुम्ही करावा. हे जीवन जगत असताना योग्य मार्ग आम्हाला दाखवा. चांगल्या लोकांची संगत लाभू द्या. वाईटांपासून माझे व माझ्या कुटुंबाचे संरक्षण करा. महाराज, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमची साथ मला लाभावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना करतो किंवा प्रार्थना करते. आणि महाराज, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने चांगल्या दिवसांमध्ये, वाईट काळामध्ये, क्षणोक्षणी आयुष्यामध्ये तुमचं नाव माझ्या मुखामध्ये असावं, तुमची सेवा माझ्या हातून घडावी हा आशीर्वाद द्या आणि महाराज तुमच्या कृपेने पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत किंवा आयुष्यभर माझ्या हातून तुमची नित्यसेवा घडावी. श्री गुरुचरित्राचे वर्षातून कमीत कमी 2 वेळा पारायण आपल्या या घरामध्ये व्हावेत. स्वामी सारामृताचं मी नित्य पठण करावं. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी नित्य 11 माळी जप करावा. तारक मंत्र नेहमी माझ्या मुखात असावा. ह्या ज्या सेवा आहेत त्या सगळ्या माझ्याकडून महाराज तुम्ही करून घ्या किंवा एवढं सामर्थ्य मला द्या की मी न चुकता नित्य नियमाने दररोज या सगळ्या सेवा करेल. आणि या व्यतिरिक्त जे काही तुम्हाला वाटतं ते तुम्ही सगळं महाराजांना बोला. आता मी काही तुम्हाला हे जे सांगितलं हे तुम्ही असंच बोलावं असं काही नाही. आता हे मी माझ्या मनाचं सांगितलं, मी जे बोलते ते तुम्ही तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही बोलू शकता. आता मी फक्त तुम्हाला हे उदाहरणासाठी सांगितलं आहे. असं मग तुम्ही जे काही आपल्या मनात वाटतं ते सगळं ते नारळ हातात घेऊन महाराजांना बोलायचं आहे. आणि शेवटी आपलं स्वतःचं पूर्ण नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं. तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्राचा उल्लेख करायचा आणि महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि माझा शिष्य म्हणून आपण स्वीकार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. विनंती करायची, विनंती या शब्दाचा उल्लेख करायचा, विनंती करायची. आणि त्यानंतर ते जे नारळ आहे तिथे त्या चौरंगावर, पाटावर किंवा जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे बाजूला आपल्याला खाली ठेवायचं आहे. या पद्धतीने आपण आपलं गुरुपद जे आहे ते महाराजांना दिलं आहे. पण ही प्रोसेस अजून पूर्ण झालेली नाहीये. जे साईडला महाराजांच्या चरणावर टाकलेलं जे तीर्थ आहे ते आपण बाजूला ठेवलेलं होतं, ते आता आपण आपल्या जवळ घ्यायचं आहे. आणि त्या तामणामधील महाराजांच्या चरणांवर टाकलेलं जे तीर्थ आहे स्वच्छ पिण्याच्या पाण्याचं ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं चमचाने. आणि त्यानंतर आता जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर ते तीर्थ जे आहे ते आपल्याला प्यायचं आहे. मग हा मंत्र बोलून हे तीर्थ पिऊन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांना आपण आपलं गुरुपद दिलेलं आहे. तर तो मंत्र अशा प्रकारे आहे. हा मंत्र खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता आणि महाराजांना गुरुपद देताना तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर मंत्र अशा प्रकारे आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. परत एक वेळा मंत्र सांगते. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. आणि ते तीर्थ पिऊन घ्यायचं. त्यानंतर परत एकदा महाराजांना मुजरा करायचा आणि त्यानंतर आपलं आसन सोडायचं आहे. दिवसभरामध्ये तुमच्या ज्या काही सेवा वगैरे तुम्हाला करायच्या आहेत त्या सगळ्या तुम्ही करून घ्यायच्या.
गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. त्यामध्ये सुद्धा मी गुरुपद कसं घ्यावं दिले आहे, पण ते थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सगळी माहिती सांगितलेली आहे. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी यज्ञ कंकण सुद्धा आपल्याला हातामध्ये बांधायचं आहे. सविस्तरपणे यज्ञ कंकण कसं तयार करायचं, त्याचा मुहूर्त काय आहे, कोणत्या वेळेत, स्तोत्र मंत्रासहित सांगितलेला आहे. त्याचा सेपरेट व्हिडिओ आलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तो सुद्धा बघू शकता. या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगते. यज्ञ कंकण म्हणजे तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये केशरी रंगाची लोकर मिळते, ती लोकर आणायची आहे. आणि जेव्हा गुरुचरित्र सप्ताह असतो गुरुपौर्णिमेच्या 7 दिवस अगोदर, तर गुरुचरित्र सप्ताहामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे गुरुचरित्र पारायणाच्या पहिल्या दिवशी घरामध्ये जिथे आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत, पूजा मांडणी वगैरे केली आहे, तिथे ती लोकर आपल्याला ठेवायची आहे आणि 7 दिवस आपल्याला ती तिथेच राहू द्यायची, गुरुचरित्र पारायण करायचं. म्हणजे या 7 दिवसांमध्ये ती अभिमंत्रित होते गुरुचरित्र पारायणाने आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्या लोकरेचे आपल्या हातामध्ये 3, 5 किंवा 7 वेढे येतील एवढी लोकर त्या लोकरीमधून कापून घ्यायची आणि ती आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या पद्धतीने महाराजांना गुरु केल्यानंतर आपल्याला ते आपल्या हातामध्ये बांधायचं आहे. महिलांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये हे यज्ञ कंकण बांधायचं. हे यज्ञ कंकण हातामध्ये बांधताना सुद्धा एक मंत्र म्हणायचा असतो, तो मंत्र सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते किंवा यज्ञ कंकणचा जो सेपरेट व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी सगळं सांगितलेलं आहे, त्यातून सुद्धा बघून तुम्ही त्या पद्धतीने बनवून हातामध्ये बांधू शकता. सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलं होतं बघा की स्वामींना गुरु केल्यानंतर हा एक नियम पाळायचा असतो. तो नियम असा की गुरुपद महाराजांना दिल्यानंतर दररोज त्यांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप आपल्याला नित्य नियमाने करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर जमलं तर सकाळी अन्नग्रहण करायचं आहे. मी अगदी लहानपासून माझी आजी, पणजी किंवा माझ्या घरातील जे सगळे मोठी मंडळी आहेत त्यांना हेच करताना बघत आहे. आज सुद्धा माझे आजोबा 89 वर्षाचे आहेत, माझी आजी 85 वर्षाची आहे, पण सकाळी स्नान झाल्यानंतर गुरूंचा मंत्र, गुरूंचा माळजप केल्याशिवाय ते अन्नग्रहण करत नाहीत. पण ठीक आहे, आजकाल एवढं कडक तुम्हाला करणं शक्य नाहीये, तर किमान सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभरामध्ये कधीही, खाण्याच्या अगोदर असू द्या नंतर असू द्या, कधीही महाराजांचा 11 माळी जप करण्याचा प्रयत्न करा. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही आहात, ट्रॅव्हलिंगमध्ये आहात, ऑफिसमध्ये आहात, दुकानात आहात, घरी आहात, गावाला आहात, कुठेही आहात, तिथे कुठे तुम्ही महाराजांचा 11 माळी जप करण्याचा प्रयत्न करा. 11 माळी काही कारणाने दररोज शक्य नसतील, ज्या की मलाही शक्य नाहीयेत, तर दररोज किमान एक माळ म्हणजे 108 वेळा तरी स्वामींचा नामजप करायचा आहे. आणि गुरुवारच्या दिवशी मात्र 11 माळी पूर्ण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. दररोज कमीत कमी एक वेळा, 5 वेळा तारक मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. शक्य झालं तर 11 वेळा दररोज तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय आपल्याला क्रमशः पठण करायचे आहेत. या 3 सेवा म्हणजे स्वामींची नित्यसेवा स्वामींना गुरुपद दिल्यानंतर आपल्याला करायची आहे, तरच गुरुकृपा जी आहे ती आपल्यावर होते. ज्याही काही आपण स्वामींच्या सेवा करू इच्छापूर्तीसाठी त्या नक्कीच स्वामींच्या कृपेने पूर्ण होतील. पण नित्यसेवा करायची नाही, स्वामींचा नामजप करायचा नाही आणि फक्त स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या, मी स्वामींना गुरु केलेलं आहे, स्वामी माझे गुरु आहेत, फक्त हा ढिंडोरा पिटून काहीच उपयोग होणार नाही. तर अगदी सविस्तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. तर या पद्धतीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच स्वामींना तुम्ही आपलं गुरुपद देऊ शकता आणि नित्य नियमाने दररोज स्वामींची नित्यसेवा सुद्धा करायला सुरुवात करू शकता. यापूर्वी कधी गॅप पडला, कधी केली कधी केली नाही, ज्या काही चुका झाल्या ते सगळं सोडून द्या आणि इथून पुढे नित्य नियमाने सेवा करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच गुरुकृपा काय असते याचा अनुभव तुम्हाला येईल. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.